करुणी उड्डाण सुग्रीवा पाशाला फल, म्हणे तू भाग्य सौभाग्य पूर्ण श्री रघुनंदन तुष्टला.
हनुमंतराय प्रभू रामचंद्रापासून उड्डाण करून राजा सुग्रीवाच्या जवळ गेलेले आहेत आणि राजा सुग्रीवाला बोलू लागलेत, राजा सुग्रीवा, अरे तू खरोखरच भाग्यवान आहेस, नुसता भाग्यवान नाही, सौभाग्य, कारण भाग्याचा उदय येथे संत जोडी पाय, अशा प्रकारची तुझी अवस्था म्हणले प्रभू रामचंद्र तुझ्यावर तुष्टलेले, तर प्रभू रामचंद्राला आनंद वाटलेला आहे, तुझ्या मैत्रीचा असणारा आदर प्रभू रामचंद्र करू लागलेले तर आणि प्रभू रामचंद्राने होकार दिला आहे.
राम लक्ष्मण महावीर निशंक निधडे धनुर्धर, तुझशी करावया मित्राचार आले साचार ऋषिमुखा.
हे राजा सुग्रीवा, प्रभू रामचंद्र आणि हनुमंत हे निधडे वीर आहेत, शूरवीर बलाढ्य आहेत आणि त्या दोघांचं असणारं कार्य क्षत्रिय धर्मामध्ये प्रवीण आहे आणि ती दोघं तुला खरोखरच भाग्यानं मिळालेली, तर तुझ्याबरोबर मैत्री करण्यासाठी राजा सुग्रीवा दोघं तुम्हाला मिळालेले आहेत.
कुठील कुणाचे हे कोण येते यवाया काय कारण, समूळ शोधिले म्या जाण सावधान अवधारी.
राजा सुग्रीवा, तुम्ही मला सांगितलं होतं ते कोण दोन मानव आलेले आहेत, कुठले आहेत, कुणाचे कोण आहेत. मी गेलो, प्रभू रामचंद्राची भेट घेतली, त्यांचा सगळा वृत्तांत विचारला, तुम्ही कुठले आहेत, कुणाचे आहेत, कोणत्या वंशातले आहेत. राजा सुग्रीवा जरा सावध चित्तानं ऐका.
श्रीराम दशरथी महावीर बंधू लक्ष्मण धनुर्धर, श्रीराम कांता सीता सुंदर वनिभार पित्राज्ञा.
हे सुग्रीवा, प्रभू रामचंद्र कोण आहेत? राजा दशरथाचा मुलगा आहे, त्यांचा बंधू लक्ष्मण बरोबर आहे आणि प्रभू रामचंद्राची असणारी पत्नी सीतादेवी ही सुद्धा त्यांच्याबरोबर पित्राच्या आज्ञेचं, वडिलाच्या आज्ञेचं पालन केलेलं आहे आणि वडिलाची आज्ञा पाळून चौदा वर्ष वनवासाला या वनामध्ये आलेले आहेत.
पित्याचे मानोनी आज्ञाशी दंड कारणे वनवासी, तेही राहे चौदा वर्षी फळमुळाशी सेवुनी.
राजा सुग्रीवा, पित्याच्या आज्ञेचं उल्लंघन करायचं नाही आणि आज्ञेचं पालन करून प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतादेवी हे चौदा वर्षासाठी दंडकारण्यामध्ये वनामध्ये आलेले तर नुसतं दंडकारण्यामध्ये.